सोमवारी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने महादेव प्रसन्न होतात व भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. परंतु शिव पूजा करत असताना चुकूनही या चुका करू नये. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि ते अर्पण करण्यायोग्य राहत नाही. शिवलिंगावर दूध, घी, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच जलाभिषेक पूर्ण होतो. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर कधी तुळस कधीही वाहू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथूनच परत यावे. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये.